नमस्कार, मी निखिल बल्लाळ. अ, जसं आपल्याला माहिती आहे की ठाण्यात मोठ्या प्रमाणात रिडेव्हलपमेंट चालू आहे, शहरीकरण वाढतंय आणि रिडेव्हलपमेंटच्या बऱ्याच समस्या आपल्यासमोर येत असतात आणि ह्या समस्यांचं बरेचदा आपल्याकडे उत्तरं नसतात, त्यामुळे बरेच प्रोजेक्ट्स खोळंबतात आणि त्यामुळे ह्याची जनजागृती करणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्यामुळे एक चांगलं पाऊल एम सी एच आयने पुढे टाकलेलं आहे. एम सी एच आय पहिल्यांदाच रिडेव्हलपमेंट एक्सपो घेऊन येत आहे येत्या आठ आणि नऊ नोव्हेंबरला आणि ह्या एक्सपोबद्दल आपल्याला अजून अधिक जाणून घ्यायचं आहे आणि ह्या एक्सपोबद्दल आपल्यासाठी बातचीत करायला आहेत मिस्टर Mahesh बोरकर. अ, Mahesh बोरकर सर गेले अनेक वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहेत आणि आपण खास त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की हा एक्सपो नेमका कसा आहे, काय आहे, ह्याच्या पाठची संकल्पना काय आहे आणि लोकांना काय नेमका अनुभवायला मिळणार आहे. महेश सर, सर्वप्रथम Thane Vaibhavमध्ये आपलं खूप खूप स्वागत. अ, सर, एक्सपो होतोय आठ आणि नऊ नोव्हेंबरला, काय सांगाल, काय संकल्पना होती याच्या मागे?
मंडळी नमस्कार, मी महेश बोरकर, गेले पस्तीस वर्ष बांधकाम व्यवसायाशी निगडीत असून सध्या M C H I ठाणेचा redevelopment कमिटीचा चेअरमन आहे. As a M C H I जी बांधकाम व्यवसायाशी निगडीत राज्यस्तरीय संस्था आहे, त्याच्यात आमचे अध्यक्ष आहेत सचिन मिराणी. असं बोलता बोलता आमचं नेहमी बांधकाम क्षेत्रावरती विचारमंथन चालू असतं आणि असं लक्षात आलं की आता ठाण्याला रिडेव्हलपमेंटशिवाय पर्याय नाही आहे. ठाणा जो सत्तरीच्या किंवा साठीच्या दशकात अशी जे टुमदार छोटंसं गाव होतं, मग हळूहळू बिल्डिंग व्हायला लागल्या, बिल्डिंग झाल्या ग्राउंड प्लस दोन, ग्राउंड प्लस तीन, त्या सगळ्या बिल्डिंग आता चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या होऊ घातल्या. आता चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या बिल्डिंगमध्ये ज्या सोयी सुविधा नसतात त्या सगळ्या आता सोयी सुविधा मिळू शकतात, thanks to Shinde sir आणि Fadnavis sir, because of the U D C P R. Redevelopment सुकर झाली फक्त यू डी सी पी आरमुळे. ठाण्याच्या आजूबाजूला पूर्वी खूपच कारखानदारी होती, सगळे कारखाने इकडनं शिफ्ट झाले, त्या जागी मोठमोठ्या टोलेजंग कॉम्प्लेक्स बिल्डिंग उभे राहिल्या, जागाच उपलब्ध नाही, मग पर्याय झाला फक्त रिडेव्हलपमेंटचा. त्यामुळे redevelopment is the future of the Thane. So as a M C H I we took it as a moral responsibility की आपण लोकांना रिडेव्हलपमेंटशिवाय पर्याय जर का नसेल तर रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात आपण सखोल माहिती ठाणेकरांना द्यायला पाहिजे. जे आता ठाण्यातले जसं निखिलजींनी सांगितलं, बरेचसे प्रोजेक्ट रेंगाळलेले आहेत, काही रखडलेले आहेत, काही बंदही पडले, त्याच्या मागची कारणमीमांसा काय लोकांसमोर आलं पाहिजे आणि कसं डोळसपणे आपण रिडेव्हलपमेंट आपली पुढे न्यायला पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही हे दोन दिवसाचं सत्र आयोजित केलेलं आहे. आता या दोन दिवसामध्ये आपल्याकडे काय काय येऊ घातलंय, तर आम्ही ठाण्यातले प्रतिष्ठित आर्किटेक्ट जे पी एम सी म्हणून काम करतात, वकील आहेत, काही चार्टर्ड अकाउंटंट आहेत, काही रेराचे चार्टर्ड अकाउंटंट जे रेराच्या संदर्भात आपल्याला माहिती देतील, ठाण्याचे कमिशनर साहेब कलेक्टर साहेब, खासदार साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आहे. बरीचशी चर्चासत्र आहेत. टी एम सीचे जे ॲडिशनल डेव्हलपमेंट टाउन प्लॅनर आहेत मिस्टर मुळे, तेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सांगायचा मुद्दा असा की आपल्या ज्या काही शंका कुशंका ज्या रिडेव्हलपमेंटच्या अनुषंगाने आपल्या मनात असतात, काही विचार असतात जे कधी चुकीचे असतात, माहिती अपुरी असते, त्यामुळे मनात काहीतरी वेगळंच असतं, प्रत्यक्षात घडतं वेगळं, त्यामुळे माणूस न संभ्रमात राहतो. तर आम्हाला तुमच्या मनातला रिडेव्हलपमेंट संदर्भात असलेला संभ्रम दूर करायचा आहे. या दोन दिवसामध्ये अतिशय सुयोग्य पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे की रिडेव्हलपमेंट कशी करावी, आपला रिडेव्हलपर कसा नेमावा, त्याच्याकडे बघताना तुमचा दृष्टिकोन काय असावा, या सगळ्यांची एक विचारमंथन, एक जनजागृती आम्ही करू इच्छितो. तर माझं समस्त ठाणेकरांना, म्हणजे ज्यांची बिल्डिंग आता रिडेव्हलपमेंटला येऊ घातलेली आहे, त्यांना एक अपील असं आहे की आपण जरूर या, आपले प्रश्न आमच्यासमोर मांडा. आम्ही जे काही तुम्हाला एक्सपर्ट लोक जे उपलब्ध असतील त्यांचे जे काही स्पीचेस होतील, त्याच्यानंतर आपल्या मनातला काही शंका असतील त्याचं निराकरण करण्याचा आम्ही सर्वतो प्रयत्न करू. तर आपण जरूर या आठ आणि नऊ नोव्हेंबरला.
अ, सर, नेमका प्रतिसाद कसा आहे त्याला? कारण हे पहिल्यांदाच होतं आहे आणि ही काळाची गरज होती. तर आतापर्यंत कशी नोंदणी चालू आहे आणि लोकांना तिथे कसं येता येईल?
येस येस आमच्याकडे आत्तापर्यंत जवळजवळ सहाशे सोसायटीजनी रिडेव्हलपमेंटसाठी नाव नोंदवलेलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांना या विषयाचं गम्य लक्षात आलेलं आहे की बाबा हे खूप महत्त्वाची पावलं उचलली गेलेली आहेत कुठच्या तरी चांगल्या संस्थेकडनं, त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्ही एक्सपेक्ट करतोय साधारण इथे फुटफॉल दोन हजार लोकांचा असेल. म्हणजे जागा अपुरी पडेल की काय अशी आम्हाला शंका वाटायला लागलेली आहे. छान डेव्हलपमेंटसाठी लोकांना ज्या काही गोष्टी मनात आहेत त्या दिसत आहेत की बाबा लोकांना खूप विचाराची घाई आहे, विचाराची उत्सुकता आहे. त्यामुळे आणखीन लोक जरी आले ना तर आम्ही आणखीन एखादा प्रोग्राम परत ऑर्गनाईज करू. याचं यश कसं येतं त्याच्यावरती पुढचे कार्यक्रम कसे करायचे तेही विचार करू. पण आत्ता खूप छान रिस्पॉन्स आहे.
सर, अ, ठाण्यासारख्या शहरात रिडेव्हलपमेंटला किती महत्त्व प्राप्त झालंय आणि ते किती वाढणार आहे भविष्यात?
मी जसं म्हटलं तसं ना, the future of the Thane is redevelopment. There is no other place, there is no other space which we can build, which we can develop. पूर्वी ठाण्यातले रस्ते ना छोटेसे होते, आता सगळे रस्ते मिनिमम नऊ मीटरचे करणार आहेत. नऊ मीटरच्या अनुषंगाने तुमची जी ग्राउंड प्लस टूची बिल्डिंग आहे ती ग्राउंड प्लस सेवन होणार. त्यामुळे भविष्यात याला दुसरा पर्यायच नाही आहे. पुढची तीस वर्ष ही फक्त आणि फक्त रिडेव्हलपमेंटचीच आहेत.
खूप लोकांना ठाण्यात यायचंय. ठाणं जे पूर्वी लोकांना खेडं वाटायचं, आता सगळ्यांचं ओढा ठाण्याकडे, कारण विकासाची गंगा शिंदे सरांनी आपल्या दारात आणलेली आहे. त्याचा फायदा लोकांना घ्यायचा आहे. त्यांना भरपूर जागा हवी आहे. कुठचंही असं डेव्हलपमेंटचं प्रोजेक्ट नाही आहे की जे व त्याचे फ्लॅटच विकले जात नाही. त्यामुळे खूप इथे पर्याय उपलब्ध आहेत. लोक खूप उत्सुक आहेत ठाण्यात यायला. त्यामुळे redevelopment is the only visible feasible alternative for Thane people.
Sir, जाता जाता आम्हाला सांगा की हा कार्यक्रम जसं आपल्याला माहिती आहे की आठ आणि नऊ नोव्हेंबरला होणार आहे, पण तो कुठे होणार आहे, त्याची वेळ काय असणार आहे, साधारण लोकांना कसं कसं काय काय एक टाइम टेबल थोडक्यात सांगा.
दहा ते सहा, आठ नोव्हेंबर आणि नऊ नोव्हेंबर रेमंडमध्ये रेमंड ट्रेड सेंटर आहे, मोठा हॉल आहे, तिथे हे भरगच्च कार्यक्रम दोन दिवस आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत चर्चासत्र, प्रश्नोत्तराचे क्लास, जसं मी आपल्याला सांगितलं विविध प्रकारचे लोक तिथे येणार आहेत, सगळेच अवेलेबल असतील. आपण जरूर या, याचा लाभ घ्या. आमच्या एम सी एच आय तर्फे आपल्या येऊ घातलेल्या रिडेव्हलपमेंटला आमच्याकडनं पहिल्यापासूनच शुभेच्छा आहेत. तिथे तुम्हाला भेटणार आहेत आणखीन वीस ते पंचवीस डेव्हलपर ज्यांनी आतापर्यंत ठाण्यात अतिशय चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत, रिडेव्हलपमेंटची कामं केलेली आहेत. अशा सगळ्यांशी तुम्हाला हितगुज करता येईल, या सगळ्यांना भेटता येईल. बऱ्याच वेळा मंडळी काय होतं ना की आपली सोसायटी रिडेव्हलपमेंटला जाते, जायची तयारी होते, पण कोणाला भेटायचं? तर हे सगळे जे प्रतिष्ठित लोक आहेत ना, अंडर वन रूफ आपल्याकडे आहेत. आठ आणि नऊ नोव्हेंबर रेमंडचं ट्रेड सेंटर, आपण नक्की या.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. की जसं आपल्याला कळलंय की हे प्रदर्शन आठ आणि नऊ नोव्हेंबरला आहे, तर आपण सर्व ठाणेकरांनी नक्की या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि हे याचा आस्वाद नक्की घ्यावा. धन्यवाद. Thank you.